नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या बघा पावसाळा चालू आहे, तर रोज थोडं थोडं पाऊस येतोय, त्यामुळं झाडांचं एक लुकच बदललं गेलं आहे. अपेक्षापेक्षा गुलाबाला गुलाबं तर खूप लागलीतच लागलेत, पण दरवर्षी ना जुलै ते ऑगस्टमध्ये गुलाब लागतात आपल्या झाडांना, पण ह्या वर्षी मे महिन्यातच पाऊस चालू झाला, हे बरं झालं. खूप छान इतकं भारी फिलिंग येत होतं ना, असं कट करून गुलाबाचं फुल असं ना देवासाठी मी असं पहिल्यांदाच इतके गुलाबाचे फुलं मी तोडून घेते. आणि आज वटपौर्णिमा, तर सगळ्या माझ्या गोडताईंना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर वटपौर्णिमेचं खरंच इतकं आपण वाट बघत असतो ना, हे घ्यायचं का ते घ्यायचं, कसं करायचं काय करायचं, नथ कुठली घ्यायची, साडी कुठली घालायची, प्रत्येक ताईची एक महिना झालं असं गडबड उठली असेल तशी मलाही उठली होती. तर देवांना स्वच्छ आंघोळ घालून घेतली आणि आज म्हटलं दुसरी कुठलीच फुलं वापरायला नको, फक्त गुलाबच वापरायचं आज देवांना. खरंच असं वाटत होतं ना, एक 5-10 मिनटं तरी निवांत देवाकडंच बघत राहावं, इतकं फ्रेश वाटत होतं. आणि लेपन पण करायचं होतं, तर लेपन पण लागलंच करून घेतलं. तर लेपनमध्ये मी काय टाकत नाही, फक्त मध, दूध आणि हळद टाकत असते. आणि लेपन केल्याने खरंच इतकं म्हणजे प्रसन्न तर वाटतेच वाटते. 2 दिवस तरी तरी ना आपलं जे लेपन केलेलं हळदीचं आहे ना, अजिबात इकडं तिकडं होत नाही, अगदी मस्त असं राहतं. आणि जे घरातलं आपलं वातावरण आहे ना, अगदी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायला मदत करते. आणि सध्या ना आता सगळीकडे फुलांचं म्हणजे इतकं असं ट्रेड चालू आहे ना. लाडक्या नवरा मला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्यांचं चाललंय सकाळ सकाळी मळ्याला जायचं. मळ्यात काय काम आहे सांगा?
चार वडा दोन वडा गाडी यायची.
बरंच काय काय आहे. जर पेरणीला कशा आहे?
ट्रॅक्टर आहे. पेरायचंच आहे.
पेरायला होय ना.
पेरून पण घ्यायचं गाडीला. आहे की मोकळं.
आणि एवढी माणसं म्हणल्यावर काय किती लाख 2 लाख असते माणसं.
ती घाण चालू असते तिथनं निघाल्यापासून तिथं.
आईची इच्छा होती किमान वेळापूरपासून चालत यायचं पंढरपूरला.
हा.
आता नाही पण
आई बरोबर नाही, आईची इच्छा पूर्ण करायची असेल तर मग मला पाठवा.
आता होत नसतंय, आता होत नसतंय.
तुमची इच्छा होती ना किमान वेळापूरपासून.
माझी इच्छा होती आषाढी वारीला जायचं.
हा, इच्छा होती पण आता नाही, आता नाही हो.
आईचा चेहरा बघा की, चेहरा बघा हो त्यांचा.
माऊलीच्या दबावाखाली बसलो बघ.
हा, नाही पण आता होत नाही हो.
<laughs> आता होत नाही आई ह्या वयात.
नाही, आता काय, आता होत
आ.
आता होत नाही.
नाही, आता होत नसते.
चला, सकाळचे 7:15 वाजलेत.
आता काय, ते देव असते, त्या देवाला जायचं काय कारण आहे?
हम्म हम्म.
कोण म्हणताय?
सोनू.
काय म्हणते? देवघरात असतोय.
मी म्हणलं कशासाठी जाते, ती स्वयंमूर्ती असते म्हणून त्याला भेटायला जायचं असते.
<laughs>
म्हणलं आपण दगड ठेवून होय आपल्या मनात भाव आहे म्हणले, देव हृदयातच आहे.
हा हा
पण म्हणलं एक जायचं असतं म्हणलं. आता तू केदारनाथला जायचं म्हणते, म्हणजे इच्छा आहे म्हणून जायचं.
हा. <laughs>
काय वाटेल ती बोलते आपली.
अहो, आईची करताय का इच्छा पूर्ण? केदारनाथला जायचंय.
हा?
अगं जायला
आई बरोबर आमची पण होत्या पूर्ण.
जायला येईल पण आईला होणार नाही आता चढायचं. केदारनाथ हे चढू देत नसते तसे.
केदारनाथला चढायचं व्हायला पाहिजे की तुम्हाला म्हणते ते.
तिथे सगळी टेस्ट केली जाते खाली.
आ.
सगळी टेस्ट करायला जाते बीपी.
टेस्ट असते ते आई, टेस्ट. हे रात्रभर सईचं परीचं आईच्या अशा गप्पा असते त्या. मस्त मस्त. सकाळचे 7 वाजलेत आणि आमच्या सकाळ सकाळी थोडंफार गप्पा चाललेत. तर हरभरा डाळीचं कुकर आतच लावलं आणि भात आणि डाळ असं लावलंय. आता चूल पेटवते आणि चुलीवरती जे काय आता डाळ आणि आपलं भजे, कुरडे, पापडी, पुरणपोळी सगळं आता मी चुलीवरतीच करून घेणार आहे. काय होतंय, सकाळच्या पूजा अर्चना एक तास जातं. इतक्या लवकर उठले होते, 4:45ला उठून देखील 7 वाजता नुसतं पूजा अर्चा पारुस असलंच झालं. पण ठीक आहे. काय <laughs> रात्रभर ना पोरीचे म्हणतात की आजी असल्याचा फायदा, तर हेच फायदा बघा. तर आई चूल पेटवायला लागले आणि आपली डाळ पण छान शिजले. तर याच्यामध्ये भरपूर असं थोडं पाणी घालून कटाची आमटी तयार करायची आणि नळाला पाणी येणार आहे. तर स्वयंपाकाच्या अगोदर नळाला पाणी आलं तर ठीक. तर चला हे सगळं. तर इतकं दाटून आले ना, खूप दाटून आले. चूल तर पेटवली आम्ही, पण आबा जबरदस्त आले. डाळ शिजलेली असले पटकन शिजते. एक बास की आई. कांदा तिखट आहे ना आपला, खूप कांदा तिखट आहे. डोळ्यातनं अक्षरशः पाणी आलं. कटाची आमटी सईच्या बाबाला आवडत नाही, सईला आवडत नाही. मग मी आई अगदी थोडं खातात, राहिलं मी आणि परी, त्यामुळे खूप शिल्लक राहते. भजीचं पीठ इथं भिजवायचं चालू आहे. मला वाटतंय की नाही काय माहिती पुरणपोळ्या होत्या त्या का नाही चुलीवरती. तर बघू आता, बाकीची पण तयारी करायची आहे. तुम्हाला मेहंदी दाखवायची राहिली. पोरी म्हणत होत्या की आई तुझा सण आहे, आम्ही न ठेवतो. रात्री व्हिडिओ घ्यायचा होता पण राहिलाच घ्यायचा. तर ही मेहंदी लावली सईबाईनं, ही मेहंदी लावली परीबाईनं. तर असं मला लावायचं होतं अगदी पारंपरिक पद्धतीचं गोलगोलवाला मेहंदी, मला तेच आवडतंय. पण पोरींची इच्छा शेवटी म्हटलं चला लावते तर लावू द्या. आणि आयुष्यात पहिल्यांदा ह्याने मला गजरे आणलेले आहेत, तर ते गजरे पण तुम्हाला मी नंतर दाखवते. खूप महाग असे गजरे पडले.
तर 150 रुपयाला 3 गजरे मिळाले. तर मला वाटतं ह्या 15 वर्ष लागले आता माझ्या लग्नाला, पहिल्यांदाच ह्यांनी मला गजरा आटला असेल. खूप मोठं आज मला सरप्राईज मिळालं ह्यांच्याकडून. आणि पौर्णिमेच्या आधी 3 दिवस नाही, तर त्याच्या 3 दिवस आधी ना चिवळ्याची भाजी खायची नसते म्हणे, कारण मी काल केले होते ना, त्यामुळे आईना संध्याकाळी लक्षात आलं रात्री पोरीना गप्पा मारत मारत, कारण की सत्यवानाला ना चिगळाच्या भाजीतच यमानं लपवून ठेवलं होतं ना आई, त्यामुळं. आणि इथं आई आज बसलेत बघा आपल्या बाबी कुरड्या तळायला, कारण की आभाळ आलंय आणि पाणी, आणि त्यामुळं म्हटलं आई मी भजी तळून घेतलं आणि आई पापड तळतं म्हटलं मग, कारण की आईला येत नाही पुरण वाटायला, आणि पुरण गार झालं की नाही पुरण पण वाटायला येत नाही. पण हे इतिहास काय मला माहीत नव्हतं, आईमुळेच माहीत झालं की याच्या पुढे लक्षात, याच्या पुढे आता मी लक्षात ठेवते आई, पौर्णिमेच्या आधी 3 दिवस आधी चिगळाची भाजी खायची नसते.
रात्री आम्हाला सांगत बसलेली.
या अशा काय गोष्टी आपल्याला माहिती नसते. ती पिलू आंघोळ करतो.
हा. हा.
आमचं मस्त गुबगुबीत छान अशा पुरणाच्या पोळ्या तयार व्हायलेत. आणि तिकडे दूध पण आलं आमचं होतो दूध. परीबाई तिच्यासाठी गजरा बनवते. आणि तू काढलेली मेहंदी दाखव, तिचं तीच मेहंदी काढले. हे बघा, ह्या वयात एवढं ॲक्युरेट मेहंदी येणं म्हणजे मला तर येतच नाही.
आणि ही SOUMY.
आहे का का सौम्या, आणि तिचा गजरा चालू आहे. आमची सईबाई झोपल्या अजून का नाही, परोबाई लवकर उठल्या कुकरच्या शिट्टीनं. तेवढा राहू दे शिल्लक, मग वडाला घेऊन जाऊया. हे बा पर्ण खूप मस्त असं गजरा केला. वरती कर ग पिल्ली,
थांबा.
खूप मस्त. वर ना कर, हा एक नंबर.
इथनं गुलाब.
चलो एकला बंद आहे का?
बंद. हा, पुन्हा आणि दोनला सुरू आहे.
होय ना. काय ह्या वर्षी असं का आलंय मुहूर्त का माहिती,
वातावरण बघ ना.
पुन्हा आणखी काय
वातावरण पॅक झालं. झालं तर आवरलं आत्या तुमचं, आवरलं ना?
साडी बिडी नेसून नाही काय नाही.
<laughs> एक तास आहे अजून. आणि इथं ना वटपौर्णिमेच्या दिवशी असं काका येऊन तोरण बांधतात आणि आपण असं धान्य द्यायचं.
कपडे स्वयंपाक.
येतंय काका, ते वाया चिटकल बरं का हाताला.
नाही नाही, काय नाही.
पाऊस लागतंय का माहिती आत्या?
पाऊस येतोय काय नाही आणि काय
हा भिजायचं नवऱ्यांसाठी पण जायचं, घरात करायचं नाही. <laughs>
वर आहे एवढा मोठा वाड्या पुढा.
पाऊस पाऊस आहे म्हणून म्हणा चला भिजत जायचं भिजत.
11:30ला निघायचं इथनं.
हा
रोज पाऊस यायला लागला.
रोजच पाऊस आहे.
करते की काय?
मी हाला आदल्या दिवशी करताय का सकाळी करताय?
रात्री.
रात्री करताय होय?
आणि एक दिले का दोन दिले?
काय
दोन नाही दिली, एकच दिले.
एक एक दिले,
दोन असते ती खरं म्हणजे.
आंब्याची पानं मागली.
पहिल्यापासून
हा
आम्ही दोन मागायची.
आता एक असते आणि कवा असते हो ते?
दोन दिली.
दसऱ्याला, दसऱ्याला एक असते, दसऱ्याला छान वाटतंय.
दसऱ्याला असेल, दसऱ्याला. हम्म.
आणल्यात तुझं सोडून तर.
10 वाजल्यापासून आवरते, आवरता आवरुना. आणि मी नटलेला दोघीला पण आवडलं नाही.
11:30 वाजले.
सईचं आणि परीचं दोघीचं काय तर काय चाललंय. परीनं नेलपेंट लावलं, सईनं गजरा लावते, परीना क्लिपा देते, असं काय तर काय चाललंय. म्हटलं वडाच्या जायच्या अगोदर आता हे आलेत घरी, म्हटलं चला ह्यांच्याबरोबर फोटो काढावं. मळ्यात पण ह्यांना जायचंय, फक्त आता मंगळसूत्र वगैरे घालायचं चालू आहे. तर ह्यांनी मला तुम्हाला सकाळी बोलल्याप्रमाणे पहिल्यांदाच एवढे गजरे वर्ष, मला वाटतं 14 वर्षाची एकदाच गजरे आणून दिले त्यांनी मला. तुम्हाला दाखवते. आणि हे बघा असं सईनं हेअरस्टाईल केले. बागेतले भरपूर असं गुलाब कसं घातलंय मला माहित नाही, मी का बघितलं नाही. उलटा आरसा घेऊन बघावं लागेल. होय सोनू, छान आलं का ग परी?
हो, खूप छान आहे.
छान आलंय. तर असं ना पोरीने केलंय तयार आणि ताईने दिलेली साडी तर आणखीन व्यवस्थित ना ह्याला नेसायची आहे. तर तोपर्यंत म्हटलं असं लिपस्टिक वगैरे लावायचं आणि गळ्यातले वगैरे घालायचं आहे. प्रत्येक टाईम वरडते सणावारांतर थोडंसं सोन्या वगैरे घालत जा, सोन्याचं दागिने. तर एक मंगळसूत्र वगैरे घालणार आहे, बस इतकंच. तर असे तयार झाले. तर कशी सईनं आणि परीनं हेअरस्टाईल केलंय हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि कसं दिसतंय हेअरस्टाईल होय सोनू, छान दिसतंय.
हा.
आणि नैवेद्याचं ताट पण भरलंय. आणि आज आमच्याकडनं मोदकं असतात पुरणाचे, डाळीचे, म्हणजे पुरण वाटलेलं नसते. जेव्हा आपण गूळ घालतो ना त्यावेळेस डाळ जेव्हा चटका मारायच्या अगोदर त्या डाळीचे मोदकं वटीत भरायचे असतात. ते सगळं आता ताट वगैरे सगळं सगळं मी तयार करून ठेवलंय. फक्त आता फोटो काढायचे आहे. फोटो काढायसाठी थोडं लवकर तयार झालं, यांना जायचंय. आणि 11:30च्या पुढं मुहूर्त आहे आणि 1च्या आत पूजा करायची, त्यामुळं आमचं चाललंय तयार व्हायचं. चला आता पटापट फोटो काढून घेते. जात नाही मागं, जात नाही, नको. सईचं असं म्हणणं आहे की आई बांगडी घाल, बांगडी घाल.
आई अगं, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हा तुझं माझं सारखं माप झालंय, बरं झालं आता तुला वेगळं मला वेगळं आणायला लागत नाही का रे परू?
हो, दीदीच्या मला बसायला लागल्या.
दीदीच्या तुला बसायला लागले. चला बघू तुम्ही कसं दिसताय. ओके, ते ना पाऊस पडूच लागला आणि हे बघा सरडा आणखीन आहे आणि असं गरजा लागले, अवकाळी पाऊस असल्यासारखं गरजायला लागले. आता कसं जायचं परू, कसं जायचं? बाबा पण गेले मळ्याला. तेव्हा चांगला पाऊस पडतोय.
जायचं आता चालत, जायचं आता चालत.
आ सोडायचं कोण मला, जायचं असंच. हे बघा असे तयार झाले आणि ह्यांच्याबरोबर फोटो काढले आणि हे नाश्ता करायला घरी आले होते, त्यांना खायला प्यायला दिलं, फोटो पण काढलं आणि हे गेले. आणि पाऊस पण पडालाय. आज पण पेरणी आपली झाली नाही. आता ह्या पावसानं काय झालंय, सगळी रानं आहेत ना आता गवतानं माखले गेलेत. आता परत सुरुवातीपासून करावं लागणार आहे सगळं शेताचं आपल्या, मग पेरणं म्हणजे होईल आपलं. तर हे बघा असे तयार झाले, कसे तयार झाले हे सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता जायची पंचायत आली आता माझी. तर बघू मी माझे जाऊबाई अशा ताई दोघं मिळून जाणार आहे. पाऊस कमी झाला तर ठीक आहे, कारण की एकच्या आतच पूजा करायची आहे, असं पण काय टायमिंग झालं नाही, 11:22च झालेत. तर बघू आता तिथं गेल्यानंतर छान अशी पूजा करू. ताट पण मी सगळं भरून घेतलेलं आहे. तर हे बघा असं सगळं मोदकं घेतलेलं आहे, उकडचे मोदकं इथं.
परत पंचपाळ घेण्यापेक्षा हे साधावाला आपलं पंचपाळ, आंबा, दोरं, अगदी थोडंसं तेल ओतले, अंगावर तेल पडतं म्हणून. फुलं घेतलंय, वस्त्रहार घेतलंय, वटीचं सामान घेतलंय, भिजवलेली डाळ, पान. ओ आशाताई, चला चला चला. तर आशाताईला बोलवायला आले. इकडच्या कात्या यायच्या त्या, ते पण तयार होतात. आता दोघींची मध्येच उभारते, म्हणजे त्याशिवाय बाहेर येणार नाहीत. आणि बाहेर बारीक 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 पाऊस पडतोय. आजची वटपौर्णिमा एकदम खास असणार आहे. आणि माझा एक अनुभव सांगते. माझी पहिली वटपौर्णिमा ना लग्नानंतरची अक्कलकोटमध्ये झालेली. प्रत्येक वटपौर्णिमा मला ही आठवण येते, अक्कलकोटमध्ये वटपौर्णिमा झालेली. प्रत्येक गावाला ना वडाची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते. जसं की बघा, माझी पहिली वटपौर्णिमा अक्कलकोटमध्ये झाली होती, परत त्याच्यानंतर दुसरी आलेगावात झाली, परत तिसरी आणि चौथी आणि पाचवी वटपौर्णिमा जी आहे पुण्यामध्ये झाले. जेव्हा मी पुण्यामध्ये होते ना त्यावेळेस ना तर फणसाचे गरे, जांभळ, परत वड्याचं पान, असं बरंच काय काय मला बघायला मिळालं होतं. तर आमच्या इकडं ना एक आंबा असतो आणि पुरण भरलेलं आपलं हे बघा असे मोदकं असतात, उकडून घ्या, तळून घ्या, कसंही. आणि ओटीला घालण्यासाठी कोण गहू आणते, कोण तांदूळ आणते. आणि त्या ओटीमध्ये ना जे काय आपलं वटीचं सामान, जसं की सुपारी, खारी, खोबरं, हळकुंड हे सगळं मिक्स असते. तर आंबा वगैरे आम्ही ठेवतो पूजेसाठी आणि पानाचा विडा असतो, हरभऱ्याची भिजवलेली डाळ असते. तर आमच्या तर गावी अशी पद्धत आहे आलेगावला. तर माझ्या माहेरी माझी आई तर ना ब्लाऊज पीस वगैरे सगळं वटीचं सामान नेते. पण जिथं जसं पद्धत ना तसंच करावं लागतं. जसं आई करतात ना तसंच मी त्याप्रमाणे करत असते. मजा येते ह्या साऱ्या गोष्टी करायला, एकदम भारी फिलिंग येते. तर सगळेच मजा मस्ती करत ना वडाची पूजा करणं चालू आहे. इतकी चेष्टा असते ना, खूप अशी चेष्टा असते, सांगायला नको इतकी चेष्टा असते आमची. तर वडाची पूजा वगैरे सगळं झालं की नाही, एकामेकांच्या वटी भरतो. जसं की जे मी पुरणाचे म्हटलेले मोदकं आहेत ना, ते मोदक आणि किंवा जे आपण जे घेतलंय गहू किंवा तांदूळ, तर ते मिक्स करून एकमेकांच्या ओटीत हळदी कुंकू, खूप भारी वाटते ह्याचं त्याला त्याचं ह्याला. आणि मजा मस्ती. आणि दररोज का आपण असं ह्या ठिकाणी बसतो का, जसं की बघा झाडाच्या खाली, कारण की कामाच्या व्यापातून बायकांना त्यांना असं फुरसतच मिळत नाही. जसं की बघा आता ज्या ठिकाणी आम्ही बसलोय तिथं खरं आमचं पूर्वीचं घर होतं, जिथं की बघा आमच्या आईने थाटलेला संसार. तर तुम्हाला सांगते 4 ते 5 गुंठ्यामध्ये बरीच अशी घरं होती. जसं की म्हणतात का 1 आकन, 2 आकन, 3 आकन, अक्षरशः एक एक दोन दोन आकनामध्ये राहिलेलं हे वाड्यासमोर वडाचं झाड आहे ना, मग आम्ही तेथेच पूजा करतो. खूप छान वाटते. कधी कधी असं वाटतंय की गावात घर असतं तर किती बरं झालं असतं ना, अगदी दारासमोरच पूजा करता आली असती.
एकमेकींची वटी भरून झाली तर वडाचं झाड दाखवतो तुम्हाला किती सुंदर आणि छान. आणि सगळ्या बायका जसं त्यांचं काम आवरेल तस तसं बघा पूजेला येऊ लागलेल्या आहेत. आणि फोटो काढायचा मोह कोणाला आवरत नाही, जसं की आता आम्हा सगळ्या बायकांना तर सगळे ना एकत्र फोटो काढतोय. आणि तुम्हाला सांगते सगळे बच्चे कंपनी फोटो काढत इतकं मग्न होते ना, खूप मग्न. आणि खरंच सगळ्या बायका इतक्या छान नटून सजून आलेल्या, खूप मस्त असं वाटत होतं. आणि ह्यावर्षी वातावरण पण पावसाळी वातावरण, दरवर्षी इतकं ऊन असतं ना, अक्षरशः दिवा पण लागत नाही, घाम पुसायचं का पूजा करायचं अशी परिस्थिती होती. तर आमच्या वाड्याच्या पाठीमागे आमच्या म्हणजे ताईबाई म्हणून आता प्रत्येक गावात आहे की नाही मला माहीत नाही, प्रत्येकाची वाड्याची एक ताईबाई असते, तिथंही दर्शन वगैरे घेतलं आणि आपल्या सिद्धनाथाच्या दर्शनासाठी आलोय. आणि जोगेश्वरीची पण वटी भरावं म्हटलं तर तेथे आल्यानंतर बरेच आमच्या आणखीन भावकीच्या बायका, मळ्यातले वगैरे जे बायका असतात ना, तर त्याही भेटल्या. कारण गावात ना दोन वडाचे झाड आहेत, तर एक शाळेसमोर आहे, एक आमच्या वाड्यात. तर प्रत्येकाची इच्छा जिथं जाईल तिथं जातात बायका, पण मंदिरात मात्र सगळे असं एकत्र येतोय. आज ना इतकी गर्दी होती मंदिरात, नुसतं बायकाच बायका तुम्हाला नटलेल्या सजलेल्या दिसू लागतात. आणि आज खरंच सईपरीनं इतकं मला मदत केली ना तयार व्हायला, खरंच मुली अशा असं असं कधी कधी वाटते. माझी तर बहीण मला म्हणतच होती. तर मंदिरात पण इतकी गर्दी होती ना, अक्षरशः देवाचं दर्शन घ्यायचं म्हटलं तरी आज रांग होती. जोगेश्वरीची पण ओटी भरून घेतली.
मंदिरात आलेल्या बायकांची पण ना ओटी भरून घेतली. जसं की बघा जे मोदकं होते अदला बदली का असे ना, ह्याचं त्याला त्याचं त्याला, इतकं भारी वाटत होतं ना मंदिरात. तुम्हाला सांगते, दुपारचे 1:30 वाजलेले, 2 वाजलेले होते, पण 1:30 2 कधी वाजले हे सुद्धा अक्षरशः कळालं नाही. आणि असंही सगळ्या बायकांचा उपवास होता आणि त्यामुळे कुणाला काहीच वाटलं नाही. तर बघू शकता हे सगळ्या माझ्या चुलत जाऊबाई वगैरे आहेत. वटपौर्णिमा तर खूप छान साजरी झाली. आणि आज हे पण आहे ना बेंदूर, तर जनावर वगैरे असेल तर शिंगांना शिंगरूप वगैरे देतात, धुतात, पण शेळ्यांना धुता पण येत नाही आणि शिंगरूप शेळ्यांना चांगलं वाटत नाही म्हणून आम्ही लावलं नाही. पण दावं कंड आणलंय, तर दावं कंड वगैरे त्यांना लावून घ्यायचंय. आणि अर्धा एक तास आराम केला आणि उशिरा जेवल्यामुळे इतका त्रास होतो तर खूप त्रास, अगदी म्हणजे काय सांगू तुम्हाला. आणि बारीक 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 पाऊस पण येऊन गेला आणि असं पाणी वगैरे साठून द्यायचं नाही शक्यतो इथं, कारण की मच्छर पण खूप होतात. म्हणलं आता इथं सगळं झाडावं. आणि हे दावं पण बदलायचंय
दोन्ही पण.
आज, दावं आणि कंड दोन्ही बदलून घ्यायचंय. आणि ही खुंटी हे केलंय बघा, हे हलवलंय बघा.
अहो.
होय वा, ह्याची ताकद बघा.
ठोक ठोक जरा, ठोक जरा वरनं.
नाही बाई, मला येत आहे बाई ताकद का कसली त्याची. अरे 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 भांडा लागलं ते खायला. ए संगो,
संगू गंगू.
भुका लागले त्यांना, जरा वैरण टाकूया की त्यांचं कंड बांधा,
ए संगू गंगू ए.
हा
वैरण टाकूया की भूक लागले त्यांना.
बाबा छोटा वाटतं का हे?
नाही बसतंय बसतंय.
पिल्ल्यांना पण बांधायचंय का आता?
नाही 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 नाही.
पिल्ल्यांना नाही ना, नाही.
आई छोट वाटतंय का?
चला. नवीन लग्न झालेले जर नवरी असेल ना तर असं बेंद्राचं सण वगैरे घेऊन यायचं असतंय. जसं की ज्यांच्या घरी जनावर आहेत ना, असं दोरं कंड दावं घेऊन यायचं असतंय. जसं की मी पण घेऊन आलेले, तेव्हा म्हैस होती नाही हो, म्हैस होती. तर 2-4 तर म्हशी होत्या. जुनं सगळं काढायचं ते
लावतात ते.
येत ना काढा घुंगरू, घुंगरू काढायला येत ना.
जुन्याला घुंगरू आहे ग.
नाही, घुंगरू कसं काढते?
हे पिल्लांना खेळायला झालंय.
सजल्या शेळ्या. होय
ती बघ की खेळायला लागली दोरीनं.
होय की.
तर फ्रेश वगैरे काय झालेच नाही, डायरेक्ट गोट्यातच आलोय चहा करायच्या अगोदर.
मावशी लय आगाव आहे.
संध्याकाळचे 4:30 वाजत आलेत आणि बारीक असं पाऊस पडतोय थुईथुई.
आ आ मावशी लय आगाव आहे. मावशी लय आगाव आहे ना.
आणि इथलं सगळं आता स्वच्छता करायचं आहे. तर एका साईडचं केलंय, धुरा उठायला लागलाय म्हणून थांबले.
ए, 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 ए.
आणि चहा करायचा आहे आणि दुपारची जेवणाची भांडी पण घासायचे आहेत. आणि स्वयंपाकाचं आज संध्याकाळचं काय टेन्शन नाही, कारण की आज आईची पौर्णिमा पण आहे, तर त्यांना वरीचं भात किंवा खिचडी काय तर करेल. आणि आम्हाला तर आहे स्वयंपाक, त्यामुळं काय स्वयंपाकाचं टेन्शन नाही, आज सुट्टीच आहे. तर खूप छान आजचा दिवस गेला. करे परू,
हो.
आजचा दिवस एकदम मस्त गेला. तर बेंद्राचं सण असं असते आमच्याकडं. जर म्हैस वगैरे जर असेल ना तर आज ना ते ह्याचं कशाचं आपलं गव्हाच्या पिठाचं असतंय ना, ते आई शिंगरूप करते ते शिंगात घालायला उकडून.
हम्म हम्म हम्म.
जेव्हा आम्ही मोदकं उकडतो ना त्यावेळेस ते शिंगरूप म्हणून असतं, मोठं गोल बांगडीसारखं करायचं आणि ते उकडायचं म्हशीच्या शिंगाच्या मापानं, ते शिंगात घालायचं असतंय. घंटी वगैरे बरंच काय काय छान त्यांचा सण. तर त्यांच्यासाठी आम्ही ना खिचडा शिजवायचो. जसं की आता आपलं सण आहे म्हणून आपण पुरणपोळी करायचो, मग जनावरांचा त्यांचं सण आहे म्हणून ना त्यांच्यासाठी आम्ही जसं आपण सांजा करतो ना गुळ घालून, सेम गहू भरडून सांजाच आम्ही म्हशीला करत होतो. शेळ्या काय एवढं खात नाहीत, त्यामुळे सकाळी त्यांना पुरणपोळी वगैरे दिलं होतं खायला. त्यामुळे एवढा काय ह्यांचा प्रश्न येत नाही, पण झाला ह्यांचा पण सण साजरा झाला दोराकंडा विकत आणल्यामुळं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.